अहमदनगर शहरातील शिवाजीनगर परिसरात प्रचार फेरी दरम्यान एका कुटुंबाला मारहाण झाल्याची घटना समोर आली आहे. ही मारहाण Nilesh Lanke प्रचारार्थ निघालेल्या रॅलीतील समर्थकांकडून झाल्याचा आरोप करण्यात आलाय. प्रचार फेरी सुरू असताना गाडीला रस्ता देण्यासाठी विनंती केली असता ही मारहाण केल्याचं म्हटलं जातंय. दरम्यान या घटनेचे आता राजकीय पडसाद उमटायला सुरुवात झाली आहे. लोकसभेचे उमेदवार खासदार Sujay Vikhe आणि Nilesh Lanke यांनी एकमेकांवर आरोपांच्या फैरी झाडल्या आहेत. एका कुटुंबाला अशा प्रकारे मारहाण होणे ही निंदनीय अशी बाब असून याबाबतचे आरोप Nilesh Lanke यांनी फेटाळून लावलेत.
मीच आत्ता आलोय, भाषण केलं आणि मारहाणीचं काय इथं तर शांततेत आहे ना. इथं बघितलं कुठं काय आहे का? हे असे आरोप करतात राव. बघितलं ना आमच्यावर आरोप, आम्हालाच त्रास देऊन आमच्यावर आरोप, हां आमच्यावर आम्हाला त्रास देऊन आमच्यावरच आरोप.
ते दुसरे वैयक्तिक भांडणं चालू होते साईडला.
आमच्या सरपंचाला, आपल्या चिचोंडी पाटीलच्या सरपंचाला 50-50 पोलिसांनी जाऊन दमबाजी केली, बाहेर हो सरपंच, ते केलं. आमच्या त्या येस ग्रँडवर आमचे जिल्हा प्रमुख गाडे सरांचं हॉटेल, चला आपल्यातला एक सहकारी लोकसभेची निवडणुकीला लढितोय म्हणून आमच्या कार्यकर्त्यांना राहायला फुकट हॉटेल दिलं. तिथं आमच्या राहुल झावरे म्हणून वकील आहे, त्याच्या आईला ऑपरेशनसाठी 40,000 रुपये खिशात होते. आमच्या दुसऱ्या एका कार्यकर्त्याचे 20,000 रुपये खिशात होते. ते 60,000 रुपये काढले आणि म्हणले लिहून द्या. निलेश लंकेचे प्रचाराचे पैसे वाटीत होते. दम दिला, ते कोण मोरे नावाचा कॉन्स्टेबल होता, दम दिला आणि आमचे पोरं 6 वाजता उचलून नेले बळजबरी करून आणि उचलून नेले पोलिसांनी, पोलीस स्टेशनला बसून ठेवले. आणि माझा एक शब्द गेला तर म्हणले बघा यांची संस्कृती ठीक आहे, पण ज्या अधिकाऱ्यांनी त्रास दिला ना त्याच्याबद्दल मी बोलणार ना, पण जे काही पोलीस मित्र आमचेच मित्र आहे ना, काही पोलीस कर्मचारी आमचे, आमचा एक पोलीस कर्मचारी निलंबित केला आमचे सहकारी, पण या अधिकारी लोकांनी आम्हाला बऱ्याच अधिकारी लोकांना त्रास दिला, त्यांच्याबद्दल बोललो. असं स्वतः यांचीच गुंडगिरी, दहशत, पोलीस बळाचा वापर करतात, महसूल विभागाचा वापर करतात, आमच्या कार्यकर्त्यांना त्रास देतात आणि आम्हाला सांगतात ही आम्ही गरीब माणसं आहे हो साहेब, तुम्हाला माहीत नाही करावं.
कशामुळे असं होतंय म्हणजे असं काय?
आता सत्तेचा गैरवापर ना, सत्ता कशी आहे बघितलं ना, एवढं मोठं पद आहे राव त्यांच्याकडं, काहीतरी महसूल मंत्री पद आहे, Maharashtra त सरकार त्यांचं आहे, सगळं त्यांचं आहे ना. आणि मोठ्या लोकांना लोक ऐकतात ना, आम्ही गरीब लोक आहेत ना, आमचं कोण ऐकणार आहे? पण विजय आमचाच आहे हा साहेब.
जी घटना झालेली आहे, सर्वात प्रथम मी सर्व महायुतीच्या आमच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने याचा निषेध व्यक्त करतो. ज्या घटना मागच्या 3 दिवसापासून घडत आहेत या अहिल्यानगरमध्ये, पोलिसांना धमकवण्याचं काम केलं जात आहे, सुशासन राहिलेलं नाही. आणि हेच आम्ही सांगायचा प्रयत्न करतोय की ज्या नेतृत्व आज पोलिसांना धमक्या देतोय, अशा प्रकारचं वक्तव्य केल्यामुळं त्या नेत्यांचे कार्यकर्ते मध्ये अशी भावना जर तयार झाली असेल की जर आमचा नेता पोलिसांना धमकवतो तर आम्ही काही करू शकतो, आणि याचाच परिणाम आज तुम्हाला पाहायला मिळाला की एक सर्वसामान्य गोरगरीब कुटुंब आपल्या दैनंदिन रस्त्यावर जात असताना प्रचाराच्या रॅलीमध्ये थांबून महिलेला 15-20 लोक येऊन मारहाण करतात भर बाजारामध्ये. ही अहिल्यानगरमध्ये घडणारी राजकीय लोकांकडून जी पहिली घटना आहे. जर कोणाला असं वाटत असेल की इथं मुजोरी केलेली चालते, इथं दडपशाही चालते, तर याचं उत्तर जनता 13 तारखेला देईल.